आणि मग सावरकरांनी या सगळ्यांमध्ये एक चेतना जागवायला सुरुवात केली की तुम्हाला विरोध करायचा पूर्ण अधिकार ब्रिटिश कायद्यांनीच दिलेला आहे. तुम्हाला जर उद्या कोलूला फिरवायला सांगितलं तुम्ही नाही म्हणू शकता. राजकीय कैद्यांना ह्या शिक्षा देऊ शकत नाही ब्रिटिश कायद्यानुसार. पण इथे त्यांना विचारणारं कोणी नाही, त्यांची पूर्ण दादागिरी चालते. आपण केलं नाही तर आपल्याला प्रचंड बडवलं जातं, मारलं जातं, म्हणून आपल्याला ते नाईलाजाने करावं लागतं. पण आत्तापर्यंत तुम्हाला याची जाणीवच नव्हती, मी तुम्हाला आता ही जाणीव करून देतोय. आणि मग कैद्यांमध्ये सातत्याने हे सांगून सांगून हळूहळू हळूहळू कैदी विचार करायला लागले. जसे जसे ते विचार करायला लागले तसे ते तात्यारावांना विचारायला, बडे बाबू म्हणायचे सगळेजण त्याला, तर बडे बाबू भी आप ही बताइए क्या करना चाहिए. मग ते सांगायला सुरुवात केली त्यांनी. म्हणून ते एक वर्ष गेले. 1910ला त्यांना इथे आणलं आणि पहिला दयेचा अर्ज 1911ला केला त्यांनी. मग त्यांनी सांगितलं की जसं आता साधी गोष्ट आहे, आत्ता आपल्या देशामध्ये हा जगातल्या प्रत्येक देशामध्ये हा कायदा आहे, कुठलाही कैदी अटक झाल्यानंतर तो दयेचा अर्ज देऊ शकतो तिथल्या पंतप्रधानाला, राष्ट्रपतीला, कसाबला सुद्धा हा अधिकार होता आणि त्यांनी तो वापरला आहे. अफजल गुरुला पण हा अधिकार होता. निर्भया हत्याकांडात फाशी दिलेल्या सर्वांनी, आपल्या देशात फाशी दिलेल्या प्रत्येकाने राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज केलेला आहे. दुसरा आहे बेल, म्हणजे जामीन. जामिनाचा पण अर्जाचा अधिकार प्रत्येकाला आहे. आज प्रत्येक राजकीय पुढाऱ्यावर जेव्हा गंडांतर येतं, त्याला लक्षात येतं, तेव्हा ते एकतर भूमिगत होतात आणि वकिलांच्या थ्रू अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न करतात. जर अटकपूर्व जामीन मिळाला तर ते बिळातनं बाहेर येतात, फिरायला लागतात, आणि नाही मिळालं तर त्यांना अटक करावीच लागते, अटक व्हावीच लागते. मग अटक झाल्यानंतर ते सातत्याने जामिनाचा अर्ज करत राहतात, विविध प्रकाराने जामीन मिळवायचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्या जेलच्या कोठडीतनं बाहेर पडायचं असतं. हा जगातल्या प्रत्येक देशाच्या कायद्यामध्ये संविधानाने, घटनेने त्या त्या देशातल्या कैदेत अडकलेल्या गुन्हेगाराला हा अधिकार आहे. आणि ह्याच अधिकाराचा पूर्ण अभ्यास करून आलेला हा बॅरिस्टर बाबू, म्हणून ह्या अधिकाराची जाणीव त्याने प्रत्येकाला करून द्यायला सुरुवात केली आणि सांगायला सुरुवात केली की आपण सगळ्यांनी हे जे दयेचे अर्ज आहेत त्याला ॲमनेस्टी पिटिशन असं ब्रिटिश याच्यामधलं नाव आहे. आता त्याचा एक्झॅक्ट अर्थ मराठीत जवळपास जाणारा अर्थ म्हणजे दयेचा अर्ज. आणि दयेचा अर्ज का ते लिहिलंय सावरकरांनी, कारण ब्रिटिश सातत्याने असं म्हणायचं की आम्ही खूप दयाळू आहोत.
ब्रिटिश गव्हर्नमेंट हे दयाळू आहे जगातलं, म्हणून आम्ही इतक्या देशांवर राज्य करतो आणि आम्ही इतके दयाळू आहोत, आमचं हृदय एवढं दयाळू आहे की इतक्या मागासलेल्या देशांना समृद्ध करण्यासाठी, त्यांच्या देशामध्ये त्यांना शिकवण्यासाठी, शाळा कॉलेजेस सुरू करण्यासाठी, त्यांच्या रेल्वे चालू, <coughs> त्यांची पूर्ण प्रगती करण्यासाठी आम्ही या देशावर राज्य करतोय. आम्ही त्यांना गुलाम बनवण्यासाठी राज्य करत नाही आहोत. संपूर्ण युरोपामध्ये तेव्हा आत्तासारखा मीडिया नव्हता, हगलं पादलं लगेच दुसऱ्या क्षणी आली ब्रेकिंग न्यूज, असलं काही घडत नव्हतं. एक एक बातमी घडून गेल्यानंतर 2-4 दिवसानंतर ती वर्तमानपत्रातनं कधीतरी वाचायला मिळायची. ही भारतातली परिस्थिती. तर भारतातली बातमी युरोपात कळणं तर अशक्यच होतं. इथलं कुठलंही वर्तमानपत्र तिकडे जात नव्हतं. आता असं होत नाही. आता अख्खं जग, आपण आत्ता अमेरिकेत काय घडलंय ते दुसऱ्या मिनिटाला आपल्याला बातम्यांमध्ये दाखवतात. पण ही 1910ची परिस्थिती अशी नव्हती आणि त्याचा यथेच्छ फायदा ब्रिटिश गव्हर्नमेंट उचलत होतं. आणि युरोपामध्ये त्यांनी अतिशय पद्धतशीरपणे आम्ही किती दयाळू आहोत म्हणून सावरकरांनी त्या ॲमनेस्टी पिटिशनचा एक्झॅक्ट अर्थ लिहिताना दयेचा अर्ज, दयाळू सरकारकडं करायचा दयेचा अर्ज, की तुम्ही आम्हाला दया करा आमच्यावर, तुम्ही दयाळू आहात, दया दाखवा आणि आमची शिक्षा कमी करा. असे जे दयेचे अर्ज येतात त्यांना त्या त्या देशातले जे सणवार असतात, म्हणजे ख्रिसमस आहे किंवा त्या राणीचा वाढदिवस साजरा करायची फार मोठी प्रथा होती इंग्लंडमध्ये, तर अशा वेळेला एक वेगळं सदन भरलं जातं आणि त्या सदनामध्ये असे जे दयेचे अर्ज आलेले असतात विविध जेलमधून, त्या दयेच्या अर्जांचा विचार केला जातो. मग त्या त्या जेलरना त्याचे रिपोर्ट सांगतात की ह्या कैद्याचा अर्ज आलाय तर याचा रिपोर्ट पाठवा. मग तो कैदी जो जेलर असतो तो त्या कैद्याचा रिपोर्ट पाठवतो की गेली 4 वर्ष हा इथे आहे, याला अजून 22 वर्षाची बाकी आहे, पण ह्या 4 वर्षामध्ये हा कैदी अत्यंत चांगला वागतोय, तर ह्याला दया दाखवायला हरकत नाही. मग कधी कधी जर पार्लमेंटमध्ये निर्णय झाला तर एकतर पूर्ण माफ तरी केलं जातं किंवा त्याची शिक्षा कमी केली जाते किंवा त्याला वेगळ्या पद्धतीचं काम दिलं जातं. असे बऱ्याच प्रकारे शिथिल होतात शिक्षा. ह्याची जाणीवच नव्हती इथल्या कैद्यांना, ती जाणीव पहिल्यांदा करून देण्याचं काम विनायकाने केलं. पण त्याचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो. माफीनामा आणि दयेच्या अर्जामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. माफीनामा कसला असतो? मी तुम्हाला काका खूप त्रास दिलाय, खूप तुम्हाला मारलंय बिरलंय मी, आणि मग मी तुम्हाला येऊन सांगतो की मी आतापर्यंत तुमच्याशी जे वागलो त्याच्याबद्दल मला लाज वाटते, मला माफ करा, मला माफ करा आणि याच्यानंतर आपल्यामधले संबंध चांगले होतील वगैरे वगैरे. याला म्हणतात माफीनामा. मी ब्रिटिश सरकारच्या बद्दल जे काही वागलोय आत्तापर्यंत, माझ्या पिस्तुलाने अनंत कांद्रेंनी एकाला मारला, माझ्या दिलेल्या पिस्तुलाने माझ्या सांगण्यावरून मदनलाल धिंगराने एकाला मारलं, माझ्या सांगण्यावरून भगतसिंग आणि राजगुरूंनी जाऊन तिकडे बॉम्ब ब्लास्ट केले आणि मी जे काय ब्रिटिश सरकारचं अतोनात नुकसान केलेलं आहे याबद्दल मला लाज वाटते, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, असं जर लिहून दिलं तर त्याला म्हणतात माफीपत्र. एक अवाक्षर सावरकरांनी असलं काहीही लिहून दिलेलं नाही. ती सगळीच्या सगळे दयेचे अर्ज त्यांनी स्वतःच त्यांच्याच जन्मठेप पुस्तकात लिहिलेले आहेत. त्यांनी हे कुठेही लपवलेलंच नाही आहे की त्यांनी हे लपवलंय आणि मग काही वर्षांनी काँग्रेसने हे शोधून काढलं आणि मग सावरकरांच्या बद्दल एक नवीनच काहीतरी हाताशी लागलं, असं अजिबातच नाही आहे. माणूस इतका प्रामाणिक आहे, कारण मुळात त्यांना हे माहीत नव्हतं की पुढे जाऊन भारतामध्ये इतकी नीच माणसं जन्माला येतील. अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून दयेचे अर्ज किती, कधी, कुठल्या तारखेला, 7 का 8 वेळा त्यांनी दयेचे अर्ज केले, ते सगळे लिहिलेले आहेत. एकाही दयेच्या अर्जामध्ये मला सोडा, माझ्यावर दया दाखवा असं एकही वाक्य नाही आहे. आम्हा सर्व राजकीय कैद्यांना जिथे अडकवून ठेवलेलं आहे त्यांच्यावर अनन्वित कायद्याच्या विरोधात जाऊन जो अनन्वित अत्याचार आणि भयानक शिक्षा दिल्या जातात ज्या ब्रिटिश कायद्यानुसार अलाउड नाही आहे, त्याच्यावर आम्हाला दया दाखवा.